महाराष्ट्र राज्य जनसुरक्षा विधेयक युती सरकारच्या वतीने बहुमताने मंजूर करण्यात आले असून शहरी नक्षलवादी आणि लोकशाही विरुद्ध संघटनेचा बिमोड करण्यासाठी हे विधेयक असल्याचे सरकारकडून सांगितले जात आहे. मात्र या जनसुरक्षा विधेयकाला कोपरगाव महाविकास आघाडीने काळा कायदा म्हणत तीव्र विरोध दर्शवला आहे. जनसुरक्षा विधेयक म्हणजे लोकशाहीचा आवाज बंद करण्याचा डाव असल्याचा आरोप कोपरगाव महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला असून आज कोपरगाव येथे महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा कायद्याविरोधामध्ये तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले आहे. सदर कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी एका निवेदनाद्वारे सरकारकडे करण्यात आली असून सदरचे निवेदन कोपरगाव तहसीलचे नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे यांनी स्वीकारले आहे. नेपाळसारखी परिस्थिती नको असल्यास सदरचा कायदा तात्काळ रद्द करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही सगळे महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आणि नेते कंपनी आहे ते या महाराष्ट्र सरकारने जे जन सुरक्षा विधेयकाच्या नावाखाली जो कायदा आणलेला आहे तो कायदा लोकशाहीला मारक आहे, आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा आहे. तरी सदरचा कायदा त्वरित मागं घ्यावा, कारण आणीबाणीचा तुम्ही भरपूर निषेध केला, हे इक्वल टू आणीबाणीच आहे ना. म्हणजे जनसुरक्षा कायदा फक्त आणीबाणी याला म्हटलं नाही, जनसुरक्षा कायदा याला म्हटलेलं आहे. दुसरं काय आहे, आणीबाणीमध्ये विरोध करणं डायरेक्ट न विचारता काही न करता जेलमध्ये टाकून दिलं, तसंच हे आहे. आम्ही समजा सरकारविरुद्ध एखादा शब्द बोललो किंवा आंदोलन केलं किंवा काही सत्याग्रह जरी केला तरी आम्हाला 2 वर्ष किंवा 7 वर्षाची शिक्षा होऊ शकते. कारण काय, तुम्ही सरकार विरोध निदर्शन केले आणि त्याला गोंडस नाव दिलं नक्षलवाद. हिंसाचाराला कोणी समर्थन करणार नाही. आणि आपली महाराष्ट्राची जनता तर एवढी सोशिक आहे, बरं फडणवीसला सहन केलं ना अजून सगळ्यांना सहन केलं, तरी पण काही कुठं हालचाल झाली का? तरी मग महाराष्ट्रात तरी हे विधेयक लागू करू नये आणि जनसुरक्षा कायदा त्वरित रद्द करावा, अन्यथा यापेक्षा आता नेपाळचं उदाहरण द्यायला काही हरकत नाही. नेपाळमध्ये असंच झालं, त्या सरकारने अतिरेक केला, भ्रष्टाचाराचा अतिरेक केला, बाकीच्या सगळ्याच गोष्टीचा अतिरेक केला. तिथं काय परिस्थिती झाली बघितलं तुम्ही, सुप्रीम कोर्ट सुद्धा जाळून टाकलं लोकांनी, पंतप्रधानांना ठेवलं नाही. तर इथं तर काय फडणवीस बिडणीस काय हो, कोण आहे? हे जे शिवसेना उठली तर मग सगळं वाटोळ होऊन जाईल. पण आपल्याला काही तसं करायचं नाही. तरी पण जन सुरक्षा कायदा सरकारने त्वरित मागे घ्यावा ही त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर सर्वसामान्यांचे प्रश्न कोणीतरी बुद्धिजीवी व्यक्ती आपल्या बुद्धीच्या याच्यावर मांडत असेल आणि ते जर दडपून टाकण्याचं काम जर सरकार करत असेल तर या कायद्याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. आज ही प्रत्येकाची जबाबदारी निर्माण झालेली आहे की आपण या सरकारच्या विरोधात आपली भूमिका मांडणं आणि ह्या कायद्याचा विरोध करणं, याच्याकरता सगळे आलात. पुढे भविष्यात या कायद्याचा विरोध करण्याकरता सगळ्यांनी एकत्र यावं आणि या सरकारला हा कायदा मागे घेण्याकरता आग्रह करावा. नाही जर आग्रह झाला तर रस्त्यावरची लढाई ची तयारी ठेवावी, एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.
सरकार म्हणतं अर्बन नक्षल म्हणून आम्ही कायदा आणला, पण रासुकासारखा कायदा असताना देशात भारतीय दंडविधान याच्यात अनेक 3 कायदे आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा कायदा असताना कायदा आणण्याची गरज का पडली? ह्या कायद्याकडे जर पाहिलं तर हा कायदा आहे जो कोणी रस्त्यावर सरकारच्या विरोधात येईल किंवा प्रतिक्रिया देईल त्याला अटक केल्यानंतर त्याला 7 वर्ष शिक्षा आहे. परंतु भारतीय दंडविधान संविधान मध्ये जर असा एखादा आरोपी अटक केला तर त्याच्या घरच्यांना सांगितलं जातं का तुझ्यावर अशा अशा प्रकारचा गुन्हा आहे, तो जिल्हा कोर्टात आहे, त्याच्या घरच्यांना कल्पना दिली जाते. पण ह्या कायद्यात जर अटक केलं तर त्याच्या विरुद्ध दाद कुठं मागायची याचा सुद्धा उल्लेख नाही. का जिल्हा कोर्टात जायचं का हायकोर्टात जायचं का सुप्रीम कोर्टात जायचं? म्हणजे आज सरळ सर या सरकारची हुकुमशाहीकडे वाटचाल आहे, म्हणजे हळूहळू स्लो रीतीने. आणि आता राजा म्हणून सांगितलं नेपाळमध्ये काय झालं, नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी आली, तिथला तरुण रस्त्यावर उतरला, पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी. हा, माजी पंतप्रधानाची बायको सुद्धा जाळून टाकली त्यांनी घरात. देवेंद्र फडणवीस सरकारला एक गोष्ट निश्चित सांगतो, हे आंदोलन आम्ही आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते सामाजिक प्रश्नावर कायम रस्त्यावर उतरतो. आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरू तो निश्चित हा कायदा आमच्यासाठी असं समजतो. कारण ह्या मनुवादाविरुद्ध जर सर्वात प्रथम जर कोणी लढत असेल रस्त्यावर तर आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते. काल पण त्यांची आमची लढाई काल बी त्यांच्या बरोबर होती, आज बी आहे आणि उद्या बी आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये 95 साली ताडासारखा कायदा होता, ताडासारखा कायदा मागे घेतला. म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारला आमची निश्चित विनंती का कायदा मागे जर नाही घेतला तर जनप्रक्षोभ होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची राहील. नेपाळचं उदाहरण घ्या, बांगलादेशचं घ्या, अफगाणिस्तानचं घ्या, पाकिस्तानचं घ्या, श्रीलंका घ्या. भारतात लोकशाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला आहे, आम्ही तो कधीही आंबेडकर आणि खपवून घेणार नाही. आणि त्याच्यासाठी काल पण आम्ही रस्त्यावर होतो, आज बी रस्त्यावर आहे आणि भविष्यात सुद्धा रस्त्यावर कधी पण उतरणार. त्यांनी कोणताही कायदा करा, आम्हाला गुन्हेगार म्हणून ठरवा, पण त्याच्यावरची लढाई आमची निश्चित चालू राहील. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
महायुती सरकारने जनतेचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा, पत्रकारांचा, युवकांचा, विद्यार्थ्यांचा, आमच्या महिला भगिनींचा आणि सर्व वंचित घटक जे आहेत, यांचा आवाज दाबण्याकरता एक जनसुरक्षा विधेयक या ठिकाणी पाचवी बहुमताच्या जोरावर त्यांनी पारित केलं.
मुळामध्ये याच्यामध्ये त्यांनी अर्बन नक्षलवादाचा त्या ठिकाणी त्याच्याकरता आम्ही करतोय सांगितलं, पण जे विधेयक बनवलं त्याच्यामध्ये नक्षलवाद हा शब्दच नाही. म्हणजे नक्षलवादाचं नाव करायचं आणि त्यानंतर सरकारच्या विरोधातला गावोगावचा, तालुका पातळीवरचा, शहर पातळीवरचा आवाज दाबायचा, याच्याकरता हे विधेयक या सरकारने आणलेलं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी उद्या एसटी करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार, पासेस करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार, आमच्या महिला भगिनींनी रेशन करता आंदोलन केलं त्यांना त्रास होणार, आणि राजकीय पक्षांनी जर सरकारच्या विरोधात भूमिका घेतली तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांकरवी अटक करायची तरतूद या विधेयकामध्ये केलेलं आहे. नक्षलवादाचं कोणी समर्थन करत नाही, पण तुमच्या कायद्यात जर हा शब्दच नाहीये तर हा कायदा जे कोणी विरोधी पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा जे कोणी सामाजिक कार्यकर्ते असतील त्यांना सगळ्यांना दाबण्याकरता कायदा आहे. पोलिसांना अमर्यादा अधिकार या कायद्यामध्ये दिलेले आहेत. म्हणजे पोलीस तुमच्या घरात घुसून तुमच्या घराची विना वॉरंट त्या ठिकाणी तपासणी करू शकतात. 2 ते 7 वर्षाची शिक्षा आहे, अजामीनपात्र गुन्हे याच्यामध्ये दाखल होऊ शकतात आणि ते कोणावर होऊ शकतात तर सामाजिक कार्यकर्त्यांवर होऊ शकतात, राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर होऊ शकतात. म्हणजे तुमचं म्हणणं काय, संविधान जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आणि या देशाने ते स्वीकारलं तेव्हा म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन बाजू त्या ठिकाणी निश्चित झाल्या आणि जनतेच्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांनी सत्तेतून प्रश्न सोडवायचे आणि विरोधकांनी जनतेच्या प्रश्नावर बोट ठेवून आंदोलनाच्या माध्यमातून प्रश्न त्या ठिकाणी व्यासपीठावर आणायचे. हीच भारताची राज्यघटना सांगते आणि त्याच्यातून दडपशाही करायचा प्रयत्न या महायुती सरकारने या राज्यातल्या केलेला आहे. एकीकडे हे जाती जातीत भांडणं लावतात, मराठा समाजाला वेगळं सांगायचं, ओबीसी समाजाला वेगळं सांगायचं, आमच्या धनगर बांधवांना वेगळं सांगायचं, वंजारी बांधवांना वेगळं सांगायचं, आणि याच्यातून आपण जर पाहिलं तर सगळे समाज त्या ठिकाणी रस्त्यावर आहेत. एवढा परिस्थिती आहे. लाडली बहिणाचे हप्ते देत नाही, 2100 देणार होते, 1500लाच थांबले. कुठलंही काम त्या ठिकाणी ठप्प आहे. परवाच आमच्या एका कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवीण शिंदे आज तिथं नाही एक व्हिडिओ केला. आमचे राजेश मंडला इथे, निसर भाई, पोळ भाऊसाहेब, जितेंद्र रणशुरे, हे काय आम्ही काही महाविकास आघाडी म्हणून इथं आंदोलन करत नाही, तर या जनसुरक्षा विरोधक विरोधी संघर्ष समिती जी आहे तिच्या माध्यमातून हे आंदोलन इथे आहे. आणि माझी नागरिकांना विनंती आहे की आपण याच्यामध्ये आपण सुद्धा आज नगरपालिका आहे, शास्तीचा मुद्दा येतो, कोणाच्या दारात गटार नसते, पाणी नळाला गढूळ येतं आणि म्हणून जर नागरिक नगरपालिकेवर गेले तर त्यांच्यावर सुद्धा धडाधडा गुन्हे या ठिकाणी दाखल होऊ शकतात. असा जुलमी कायदा आहे. म्हणून माझे आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा आव्हान आहे का या कायद्याचा विरोध त्या ठिकाणी केला पाहिजे. जरी महाविकास आघाडी सरकार पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, आमच्या राजकीय पक्षांच्या पुढाकाराने याच्यामध्ये आम्ही आलो तरी सुद्धा हे व्यासपीठ हे आपण खुलं ठेवलेलं आहे. जनसुरक्षा विरोधक विरोधी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण हे प्राथमिक आंदोलन केलेलं आहे आणि हा कायदा जर सरकारने मागं घेतला नाही तर अतिशय तीव्र स्वरूपात आपल्या सगळ्यांना भविष्यामध्ये आंदोलन करायचं आहे. त्याच्याकरता नागरिकांना मी आवाहन करतो, या विधेयकाच्या विरोधात 13,000 हरकती आल्या, त्याच्यातल्या 9,500 हरकतीमध्ये हा कायदा रद्द करावा सरकारने अशी मागणी केली, त्याला सुद्धा या सरकारने हरताळ फासलेला आहे. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने जो अधिकार सर्वसामान्य नागरिकाला दिलेला आहे स्वातंत्र्याचा, त्याच्यावर गदा आणणारे सरकार आहे आणि या विधेयकाचा मी निषेध करतो. आणि आम्ही सगळे या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. तुम्ही फक्त तुमच्या मार्फत आम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचंय, तेवढं आपण रवाना करा हे सांगतो. आणि 2 ऑक्टोबरला याच विषयावर पुन्हा या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचंय गांधी जयंतीच्या दिवशी, हे सुद्धा या निमित्ताने जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.